नमस्कार दोस्त, तुमचाच लाडका riderbalughade आज आला आहे ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी. सातारा जिल्ह्यातील ठोसेघर या गावी साधारणतः साताऱ्यापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा आहे. सातारा, सज्जनगड असं पार करत करत हा ठोसेघर धबधब्यापर्यंत आपल्याला पोहोचता येतं. सातारा जिल्ह्यातील पर्यटकांचं हे मुख्य आकर्षण असणारा ठोसेघर धबधबा आहे. मुसळधार पाऊस सुरू झाला की हा रुद्र अवतार घेतो. ते पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होते खूप आणि ही गर्दी टाळण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटनं तेथील देखरेख करायचं ठरवलं आणि त्यांनी सुरक्षिततेसाठी रस्त्यालगत रेलिंग बांधलेले आहेत. एकदम असा सुरक्षित हे धबधबे जे आहेत दोन टप्प्यात आहे, एक छोटा धबधबा आणि एक मोठा धबधबा. छोटा धबधबा पाहताना तिथले जे तुषार आहेत, पाण्याचे जे काही तुषार उडतात ते खूपच असे आल्हाददायक आणि जवळून त्याचा रुद्र अवतार आपल्याला पाहता येतो आहे. आणि हाच धबधबा पुढं दुसऱ्या टप्प्यामध्ये खोल दरीत साधारणतः 150 ते 200 मीटरपर्यंत खोल दरीत कोसळतो आणि तिथं आपल्याला हा पहिला धबधबा एकदम जवळून अनुभव घेता येतो, पाण्याचा प्रवाहाचा आनंद घेता येतो आणि सुरक्षित अशी फेन्सिंग आहे. एक तिथं जवळच गुहा आहे, केव्ज आहेत आणि त्या केव्जमधून आपण एकदम जवळपास पोहोचलेला असतो. नंतर तसंच मोठ्या धबधब्याकडे येता येता हा एक छोटासा खोल दरीत कोसळणारा धबधबा. असे हे दरीत कोसळणारे लहान मोठे असे खूप धबधबे तयार होतात. जेव्हा मुसळधार पाऊस होता त्या टप्प्यात आम्ही गेलो असताना आम्हाला पाहायला भेटलं. हे फॉरेस्ट डिपार्टमेंटनं एकदम असे छानसे सुरक्षित रोड बनवलेले आहेत, पायवाटा आहेत आणि ह्या पायवाटा जंगलातून जातात आणि जंगलातून जाताना आपल्याला सुंदरसा असा अनुभव येतो. इथं एंट्री फी 50 रुपये पर पर्सन आहे आणि ती एंट्री फी केल्यानंतर आपण हे निसर्ग सौंदर्य या दरीच्या व्ह्यू पॉईंटवरून आपण पाहू शकतो. असे छोटे छोटे धबधबे खूप कोसळतात.
जास्त पाऊस होता, आम्ही त्यावेळेस गेलो होतो. हा एक तिथं बनवलेला व्ह्यू पॉईंट. दरीच्या एकदम टोकावर आपण जाऊन तिथला आनंद घेतोय. दरी किती खोल आहे याचा अंदाज आपल्याला तिथं आल्यावर येतो. हे आजूबाजूनं सगळे उंचावरून कोसळणारे धबधबे, लहान मोठे, आणि पावसाचा जोर तर खूपच होता. आम्ही या फुल पावसामध्ये एन्जॉयमेंट भरपूर केली. जाताना रेनकोट, छत्री सोबत असावी, म्हणजे आपल्याला जे काही थंडी वाजल, पावसाचा जो काही जोर आहे त्याच्यात आपल्याला आनंद घेता येईल.
आम्ही तिघं चौघं मित्र या पावसात वरून कोसळणारा पाऊस आणि पुढं दिसणारा व्ह्यू असं कित्येक वेळ पाहत त्याचा आनंद घेत थांबलो होतो. तुषार जे थेंब्स आहेत तर ते आमच्यापर्यंत पावसाबरोबर येत होते. तिथला व्ह्यू, तिथला आनंद वेगळाच होता. आणि परतीला लागता लागता थंडी वाजायला लागली. मग आम्ही एका मक्याचे जे बुट्टे भेटतात तर तिथं आम्ही थांबलो. मस्त त्यांच्याकडून गरमागरम असे बुट्टे भाजून घेतले आणि त्याचा आनंद घेतला. Thank you.